प्रार्थना करतो.
मुंबईच्या विक्रोळी पश्चिम येथील बालमित्र कला मंडळ गेली पन्नास वर्षांहून अधिक काळ गणरायाच्या साक्षीने सामाजिक प्रश्नांना भिडणारे आणि विचार करायला लावणारे देखावे सादर करत आला आहे. यंदा त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा पण अनेकदा दुर्लक्षित होणारा विषय हाताळला, तो म्हणजे संवाद विसंवाद. आईच्या मायेच्या कुशीतून सुरू होणारा संवाद, शिक्षकांचा, मित्रांचा आणि पुढे समाजाचा आणि देशाशी होणारा संवाद, हे नातं आपलं जीवन कसं घडवतं, कसं समृद्ध करतं आणि संवाद नसेल तर जीवन किती दुःखी आणि निराशही होऊ शकतं, याचा सुंदर वेध या देखाव्यात घेतला गेला आहे.
मुंबईतल्या विक्रोळी पश्चिम येथील बालमित्र कला मंडळ गेली अर्धशतकाहून अधिक काळ गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक देखावाच्या माध्यमातून विविध विषय हाताळत आहे. त्यातून समाज प्रबोधन घडत आहे. यंदा त्यांनी विषय निवडला संवाद विसंवाद.
मोबाईल हे संवादाचं अत्युच्च माध्यम सुसंवाद घडवण्यात कुचकामी ठरलंय का? संवादामुळे मन मोकळं होतं, दुःखाचा वेदनांचा निचरा होतो, अस्वस्थता दूर होते. तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाची वाद आपल्यासी. विसंवाद केवळ शब्दांचा नव्हे गुंता, तो तर विस्कोट नात्यांचा.
आपल्या बालपणापासून सुरू झालेला आईचा संवाद, पुढे शिक्षकांचा संवाद, त्यापुढे मित्रांचा संवाद, त्यानंतर समाजातला, देशातला आणि जगातला संवाद आपल्याला कसा उपयुक्त ठरतो यावर हा विषय विवेचन करतो. एकमेकांशी संवाद असेल तर जीवन आनंदी सुखकर होतं, प्रगती साधता येते. तोच जर नसेल तर मात्र जीवन निराश होतं, दुःखी होतं, असा संदेश हा देखावा देतो. संवाद या विषयाचं लेखन निवेदन विजय कदम यांनी केलं आहे. तर या देखाव्याचं सौंदर्य कला दिग्दर्शक स्वप्नील सामंत आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीनं फुललं आहे.
दरवर्षी मंडळाचा हाच उद्देश असतो की ह्या सामाजिक कार्यामध्ये काहीतरी भर पडावी, दरवर्षी काही ना काही नवीन संदेश समाजापर्यंत पोचावा, त्याचा काहीतरी समाजाला उपयोग व्हावा. तर आमचा दरवर्षी मेन उद्देश हाच असतो, मुख्य उद्देश हाच असतो. तर दरवर्षी आम्ही हा प्रयत्न करत असतो की काहीतरी देखावा इथे दाखवावा आणि लोकांपर्यंत ती गोष्ट पोचावी, त्यांनी त्याचं पालन करावे त्या गोष्टींचे, त्याच्यामध्ये थोडा सहभाग लागावा. आता यावर्षी आम्ही संवाद सुसंवाद या गोष्टीवरती आम्ही देखावा दाखवला आहे. तर याच्यामध्ये जी संकल्पना असते ही आमच्या मंडळाचीच असते. हे जे आम्ही देखावे दाखवतो आमचा मेन म्हणजे मुख्य उद्देश यातून हेच असतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे कशी गोष्ट पोचवता येईल आणि फक्त म्हणजे नुसतं बघून जाणं नाही, तर त्याचं ते पालनही कसं करतील, आमचा पूर्णपणे त्यावरती भर असते की कसं ते करता येईल.
मंडळाचे हे प्रसिद्ध देखावे पाहण्यासाठी दरवर्षी मुंबईभरातून लोक आकर्षित होत असतात. विविध उपक्रमांच्या माध्यमातून मंडळ समाज उपयोगी काम करत आलं आहे. आदिवासी पाड्यांना भेटी देणं, त्यांना आर्थिक मदत करणं, रक्तदान, विविध संस्थांसाठी श्रमदान, पर्यावरणविषयक उपक्रम राबवणं, स्थानिक लोकांना संघटित करून त्यांच्या समस्या सोडवणं यासाठी इथली अबालवृद्ध कार्यकर्ता मंडळी वर्षभर व्यग्र असतात. दूरदर्शन बातम्यांसाठी आदित्य कासारे, मुंबई.